भोज येथे होणार शेतकरी जनजागृती सभा, श्री रमेश पाटील, श्री शीतल बागे यांची माहिती.
ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘಟನೆ ಹಾಗೂ ಹಸಿರು ನಿಶಾನೆ ಇವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಬೆಳಗಾವಿಯಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯ ರೈತ ಸಂಘಟನೆಯ ಮಹಾಸಭೆಯು ಹದಿನಾರು ಹನ್ನೆರಡು ಇಪ್ಪತ್ತ್ನಾಲ್ಕರಂದು ಇರುತ್ತದೆ. ಅದರ ಪರವಾಗಿ ಭೋಜ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಹದಿಮೂರು ಹನ್ನೆರಡು ಇಪ್ಪತ್ತ್ನಾಲ್ಕರಂದು ಸಂಜೆ ಆರು ಗಂಟೆಗೆ ರೈತ ಸಮಾವೇಶ ಹಾಗೂ ಗ್ರಾಮಸ್ಥರ ಸಮಾವೇಶವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ಎಲ್ಲ ರೈತರು ಸಂಜೆ ಆರು ಗಂಟೆಗೆ ಬರಬೇಕಂತ ವಿನಂತಿ ಮಾಡಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ.
उसाला उच्चांकी दर मिळावा यासाठी कर्नाटक राज्य रयत संघटना आणि हसिरू सेना तसेच राज्य रयत संघटना आणि ऊस उत्पादकाची एकीकरण समिती यांच्या वतीने सोळा डिसेंबर रोजी बेळगाव येथे भव्य मोर्चा आणि शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून या पार्श्वभूमीवर भोज येथे शेतकरी जनजागृती सभेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती येथील कर्नाटक राज्य रयत संघटनेचे नेते श्री रमेश पाटील यांनी दिली.
सगळ्यांना नमस्कार. कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या वतीने सोळा तारीखला बेळगाव येथे अधिवेशनामध्ये भव्य मोर्चाचे आयोजन केलेलं आहे. त्या मोर्चाच्या पूर्वनियोजनासाठी कर्नाटक राज्याचे राज्याध्यक्ष आदरणीय चुन्नाप्पा पुजारी, त्याचप्रमाणे कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजूअण्णा पवार यांनी आपल्या भोज गावामध्ये उद्या शुक्रवार तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी भोज बसस्टँड येथे शेतकऱ्यांना जनजागृतीचे मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. त्या सभेचे भोज व भोज परिसरातील सर्व सुज्ञ नागरिकांनी, शेतकरी व ग्रामस्थांनी येऊन सभेमध्ये सामील होऊन आमच्या सभेचे लाभ घ्यावे.
समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.